तर अभिनव फाउंडेशन आणि म्हणजे पत्रकार असं म्हणतात, एकदा पत्रकार is always पत्रकार, तर त्यामुळे आपण माजी पत्रकार नको म्हणूया. आत्ताचे असलेले पत्रकार ओंकार तुळसुलकर यांनी एक म्हणजे 2012-13ची ती जनहित याचिका होती, त्या अंतर्गत 4 दिवसापूर्वी हायकोर्टाचा जो बेंच आहे, जे खंडपीठ आहे कोल्हापूर, तिथे justice Karnik, justice Deshmukh madam यांनी आरोग्य यंत्रणेवर ताशेरे ओढलेले आहेत आणि हे ताशेरे अशा पद्धतीने ओढलेले आहेत की या पुढच्या आठवड्यात कोर्टाने आरोग्य महासंचालनाचे किंवा आरोग्य मंत्रालयाचे जे प्रधान सचिव आहेत त्यांना कोर्टात हजर राहायला सांगितलं. मग हे सगळं का घडलं? तर धादांत खोटेपणा, दिशाभूल. एकंदर या उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधीक्षक अधिक 14 वैद्यकीय अधिकारी, त्यातले 4 MBBS, पण इतर 10 अधिकारी हे स्पेशालिस्ट म्हणजे तज्ज्ञ डॉक्टर असं रचना आहे. आता या 14 पैकी एक तर वैद्यकीय अधीक्षक पूर्णवेळ नाहीच आहेत, ते प्रभारी आहेत. आणि या 14 पैकी 2 सर्जन म्हणजे जे परमनंट आपण म्हणतो कायमस्वरूपी, हे 2 सर्जन आहेत, एक बालरोग तज्ज्ञ आहे, स्वतः प्रभारी वैद्यकीय अधीक्षक हे गायनेकॉलॉजिस्ट आहेत, एक अस्थिव्यंग तज्ज्ञ ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर आहेत आणि एक MBBS हे कायमस्वरूपी आहेत. म्हणजे मोजके 5 ते 6 डॉक्टर्स आहेत, उरलेली सगळी पदं रिक्त आहेत. आता कोर्टात त्यांनी काय मांडलं? खोटेपणा, म्हणजे ॲफिडेव्हिट प्रतिज्ञापत्रच जणू काय खोटं दिलंय, तो वेगळा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे की ट्रॉमा केअर युनिट आहे. माहितीच्या अधिकारात मिळालेली माहिती काय सांगते? ट्रॉमा केअर युनिटसाठी असलेले 5 वैद्यकीय म्हणजे तज्ज्ञ अधिकारी ट्रॉमा केअर युनिटसाठी असलेले रिक्त आहेत पदं. त्यांनी दाखवलं ट्रॉमा केअर युनिट आहे, कारण तिथे बोर्ड लावलाय ट्रॉमा केअर युनिट. त्यांना वाटलं एक पाटी लावली की ट्रॉमा केअर युनिट तयार झालं. 5ही पदं रिक्त आहेत.
बरं, इथे दोन सर्जन आहेत, एक वन असेल आणि दुसरे वैद्यकीय, म्हणजे एक स्पेशालिस्ट सर्जन आणि एक वैद्यकीय अधिकारी या पदासाठी असलेले सर्जन, पण दोन सर्जन आहेत. ॲनेस्थेटिस्ट नाही म्हणून आतापर्यंत सतत म्हटलं जायचं की भूलतज्ञ नाही आहेत, भूलतज्ञ नाही. आता असं आहे की कुडाळचं जे महिला बाल रुग्णालय आहे तिथून दोन ॲनेस्थेटिस्ट मॅडम आठवड्यातले 3-3 दिवस असं इथे येतात, अशी माहिती मिळाली की सोमवार बुधवार, सोमवार मंगळवार बुधवार एक आणि गुरुवार शुक्रवार शनिवार दुसऱ्या मॅडम येतात. मग गेल्या 6 महिन्यात, 8 महिन्यात, 1 वर्षात किती सर्जिकल वर्क झालं, तर अशी माहिती मिळते.